तुझी आई आहे ना चांगल्या नोकरीला आहे, तुझ्या आईला तीस ते चाळीस हजार रुपये पेमेंट आहे महिन्याचं. तुझ्या वडिलांचा चांगला बिझनेस आहे, महिन्याला आहे ना एक ते दीड लाख रुपये इन्कम आहे. त्याच्यामुळे तू आहे ना हजार पाचशे उडवतोय ना दिवसाला, तर जास्त उडव, एवढ्याने काय व्हायचं नाही. एक ते दोन हजार रुपये, दोन हजार रुपये दिवसाला उडव, एन्जॉय कर एकदम, नाही का? काय राव बाबा, तुझे आई वडील आहे ना अजून कामच करतात. आई तीनशे रुपये रोजाने कामाला जाते, तुझे वडील पाचशे रुपये रोजाने बाहेर कामाला जातात आणि तू इकडे एन्जॉय करतोय, व्यसन करतोय, दिवसाला हजार पाचशे उडवतोय. एवढं लक्षात घे, जे जेवढं घरी आणतात ना पाचशे रुपये हजार रुपये दोघांचे मिळून जरी हजार केले ना, ते घरी आणतात ना तेवढे पैसे ना तू इकडे उडवतोय. मग त्यांनी काम केलेला काहीच फायदा ना, नाही का? ते तुझ्यासाठी काम करतात आणि तू इकडं एन्जॉय करतोय, व्यसन करतोय, उडवतोय पैसे, त्याचा काय फायदा आहे का? ते आयुष्यभर आहे ना तसेच काम करणार आहेत. त्यांच्याकडे लक्ष दे, त्यांच्याकडे बघ, त्यांना थोडाफार आधार दे, त्यांना सुख सुखात ठेवायचा प्रयत्न कर. ते महिनाभर कामाला जातात ना, महिन्याचे तीस दिवस कामाला जातात ना, त्यांना चार दिवस तू घरी ठेव ना, तू कामाला जा, त्यांना आधार वाटेल की आमचा मुलगा आहे ना काम करतोय, थोडेफार पैसे आणतोय, एवढं तू समजून घे. नाही तर त्यांनी आणलेले पैसे तू इकडे उडवतोय, याचा काय फायदा नाही. एवढं तू लक्षात घे की तू एन्जॉय करतोय, व्यसन करतोय ना, तर ते करण्याच्या आधी ना एवढं लक्षात घे की तुझ्या आई वडील आहे ना तीनशे रुपये पाचशे रुपये रोजाने कामाला जातात, एवढं तू लक्षात घे.